नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी Palghar मधून आहे. तारापूर औद्योगिक वसाहतीमध्ये भीषण स्फोट झालाय. नंडोलिया केमिकल कंपनीमध्ये रासायनिक प्रक्रियेच्या दरम्यान हा स्फोट झाल्याचं कळतंय. या स्फोटामुळे सालवड, पास्थळ, boisar, तारापूर आणि किनारपट्टीच्या सर्व गावांमध्ये मोठा कंप जाणवला. तब्बल पंधरा किलोमीटरपर्यंत या स्फोटाचा आवाज गेला. औद्योगिक वसाहतीच्या टी झोनमध्ये हा स्फोट झाला असल्याची माहिती समोर आली आहे. तेव्हा खरं तर बैरूतचा स्फोट, त्याच्यामुळे जग हादरलं. त्यानंतर चीनमध्ये स्फोट झालेला होता मोठा आणि त्यानंतर आता तारापूर औद्योगिक च्या परिसरामध्ये सुद्धा एक भीषण स्फोट झालेला आहे. विजय राऊत आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. विजय, काय कारण आहे, हा स्फोट किती मोठा होता आणि यानं किती मोठं नुकसान झालंय?
नक्कीच विलास, हा जो स्फोट जो आहे तो एक एकदम मोठा स्फोट होता. जवळपास सालवड, पास्थळ, boisar, तारापूर व किनारपट्टी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे palghar पण ह्याचा स्फोटाचा जो आहे तो कंप झालेला आपल्याला माहिती मिळते आहे. कंपनीला मोठ्या प्रमाणात आग लागलेली पाहायला माहिती मिळते आहे. प्राथमिक माहिती जी आहे ती आपल्याला मिळते आहे. जवळपास तीन ते चार कंपन्या आहेत त्याला पण आग लागलेली माहिती मिळते. घटनास्थळी जे आहे पोलीस आणि अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते पोहोचलेले आहेत. परंतु या कंपनीमध्ये किती लोक कर्मचारी जे आहेत अडकलेले आहेत, इतर कुठल्या कंपनीमध्ये किती लोक अडकलेत ह्याची माहिती जी आहे ते समोर येत नाहीये. परंतु हा स्फोटाचा जो आवाज होता, जो हादरा जो होता, जवळपास पंधरा ते वीस किलोमीटरच्या परिसरामध्ये जो आहे हा बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि दरवर्षी विलास जवळपास तीन ते चार वर्षापासून अनेक वेळा या ठिकाणी या तारापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये जे आहे ते स्फोटाचे आवाज होत आहेत. अनेक कर्मचारी जे आहेत त्यांच्या त्यांचा या ठिकाणी जो आहे दुर्दैवी असा मृत्यू होतोय. मागच्या वर्षी देखील जवळपास सात कर्मचाऱ्याचा या ठिकाणी मृत्यू झाला होता आणि असा स्फोट जो आहे तो आता झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
बरोबर.
या कंपनीमध्ये किती कर्मचारी होते, किती कर्मचारी अडकलेत याची माहिती जी आपल्याला थोड्याच वेळात मिळेल अशी देखील माहिती जी आहे ते समोर येते. परंतु आता घटनास्थळी जे आहे, कारण पाऊस भरपूर आहे आणि पावसामुळे ना घटनास्थळी जे आहेत इतर फायर ब्रिगेड जे आहे ते पोहोचलेले आहे, परंतु नेमकी माहिती जी आहे ती समोर येत नाही.
हम्म हम्म
पोलीस असेल आणि फायर ब्रिगेड जे आहे आणि प्रशासन जे आहे ते या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि काही वेळातच आपल्या न्यूज एटीन लोकमतची टीम म्हणजे मी स्वतः या ठिकाणी पोहोचेल. परंतु मोठ्या प्रमाणात जो आहे तो याचा हादरा जो आहे तो पंधरा ते वीस किलोमीटर परिसरामध्ये बसलेला पाहायला मिळतोय. पण किती कंपन्या जळून खाक झालेल्या आहेत, किती कर्मचारी त्यामध्ये अडकलेले आहेत याची माहिती जी आहे ते प्रत्यक्ष समोर येताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये.
बर.
विशाल.
आता तुमच्या माध्यमातून आम्ही जे दृश्य पाहतोय ते दृश्य पाहता याची व्याप्ती किती असू शकते याचा अंदाज येऊ शकतो. अंधाराच्या या सगळ्या परिसरामध्ये आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात आगीचे लोळ सुद्धा दिसू लागलेत आणि मोठ्या प्रमाणात धूर सुद्धा सगळीकडे दिसतोय. यानंतरची बातमी.